अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, 21 सप्टेंबर शनिवार. खरं तर आज असणारा शनिवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आज पितृपक्षातील पहिला शनिवार आहे आणि या शनिवारच्याच दिवशी आलेली आहे भाद्रपदातील संकष्टी चतुर्थी. बघा, संकष्टी चतुर्थीचा योग आहे, त्यामुळे आजचा जो दिवस आहे तो गणपती बाप्पांची सेवा करण्यासाठी समर्पित आहे. चतुर्थीचं जे व्रत आहे हे गणपती बाप्पांसाठी समर्पित मानलं जातं, त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, आपली आर्थिक प्राप्ती झपाट्याने होण्यासाठी, घरामध्ये पैशांचा ओघ नेहमी वाढता राहण्यासाठी, घरामध्ये अखंड सुख समृद्धी येण्यासाठी तुम्ही या दिवशी ज्या काही सेवा करता ह्या सगळ्या सेवा गणपती प्रिय असतात. खरं तर आज करायच्या बऱ्याचशा सेवा आणि बरेचसे उपाय हे मी तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या संकष्टी चतुर्थीचा एक अत्यंत पॉवरफुल आणि अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज म्हणजे आज संकष्टी चतुर्थीपासून तुम्हाला ही एक वस्तू आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही आज चतुर्थीपासून अखंड स्वरूपाने तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर या वस्तूमुळे तुमच्याकडे धन आकर्षित राहील. या वस्तूमध्ये एक जी ऊर्जा आहे ही ऊर्जा तुमच्यामध्ये पॉझिटिव्हिटी आणत राहील, ज्यामुळे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल, तुमच्या आयुष्यामध्ये आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल आणि तुमच्या घरामध्ये असणारी जी नकारात्मक शक्ती आहे ही घराच्या बाहेर जाईल. बघा, हा आजचा खास आणि विशेष महत्त्वाचा उपाय आहे. विशेष करून आर्थिक प्राप्तीसाठी, आर्थिक प्रगतीसाठी, पैशांची चणचण कमी करण्यासाठी, घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे हे दारिद्र्य कमी करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, आज प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासून गणपती बाप्पांच्या सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. कुणी बाप्पांना अभिषेक घातला असेल, कुणी अथर्व शीर्षाचं पठण केलं असेल, कुणी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन सेवा केली असेल. अगदी प्रत्येकाचं काही ना काही सुरू असेल. तुमचं सगळं काही आटपलं की त्यानंतरही तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी दिवसभरात सकाळपासून रात्रीपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिले या उपायासाठी तुम्हाला मार्केटमधून किंवा बाजारामधून एक तुरटीचा खडा आणायचा आहे. तुरटी, ज्याला फिटकरी असं म्हणतो, सफेद रंगाची जी तुरटी असते ही तुरटी तुम्हाला आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. घरामध्ये ऑलरेडी ताई आमच्या घरामध्ये तुरटी आहे, तीच घेऊ का? जर तुम्ही कुठल्याही सेवेसाठी जर ती तुरटी वापरली नसेल, कुठल्याही गोष्टीसाठी ती तुम्ही तुरटी वापरली नसेल तर तुम्ही ती घेऊ शकतात. पण जर यूज झालेली तुरटी असेल तर ती लाभ देणार नाही, मग कोरी करकरीतच लागेल. जशी असेल तशी तुम्हाला घ्यायची आहे किंवा बाजारातून विकत तुम्हाला एक तुरटी आपल्या घरामध्ये आणायची आहे.
सगळ्यात पहिले देवघराच्या समोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा लावा किंवा तेलाचा लावा. त्या दिव्यामध्येही एक चिमूटभर तुरटीची पावडर घालायची आहे. तुरटीची पावडर बाजारामध्ये सहज विकत मिळते, असेल तर आवर्जून घाला, नसेल तर त्या दिव्यामध्ये एक चिमूटभर हळद घातली तरीही चालेल. हळद किंवा तुरटीची पावडर तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायची आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हा तुरटीचा जो खडा आहे हा देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती किंवा गणपती बाप्पांचा जो फोटो असेल त्या फोटोच्या समोर एक लाल कपडा ठेवून त्या लाल कपड्यावरती तुम्हाला हा तुरटीचा खडा ठेवायचा आहे. ठीक आहे. यानंतर आपल्याला या तुरटीच्या खड्यावरती एक अख्खं फुलवालं जे गोल लवंग असतं हे लवंग ठेवायचं. बरोबर त्या तुरटीच्या वरती हे लवंग तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये एक छोटी वाटी घ्या आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला शेंदूर घ्यायचा आहे. ठीक आहे. हा शेंदूर तुम्हाला उजव्या हाताच्या 3 बोटांमध्ये घ्यायचा आणि गणपती बाप्पांचं जे अथर्व शीर्षम आहे हे संपूर्ण अथर्व शीर्ष म्हणेस्तोवर थोडं थोडं शेंदूर हे तुम्हाला त्या तुरटीच्या खड्यावरती अर्पण करत राहायचं आहे. सोबत मनात जी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना देखील तुम्हाला करत राहायची आहे. आणि थोडी थोडी जी तुरटी आहे ती तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवलेल्या तुरटीच्या खड्यावरती अर्पण करत राहायची आहे. आता संपूर्ण अथर्वशीर्ष म्हणून झालं, शेंदूर आपलं अर्पण करून झालं की त्याच्यानंतर त्या तुरटीच्या खड्याला एक उदबत्ती ओवाळायची. समोर लावलेला जो दिवा आहे हा दिवा ओवाळायचा. एका वाटीमध्ये कापूर घ्यायचं, कापूर प्रज्वलित करायचं आणि कापूर प्रज्वलित करून त्या तुरटीच्या खड्याला आणि गणपती बाप्पांना ओवाळायचं आणि ओवाळत असताना गणपती बाप्पांची आरती म्हणायची. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जनांची. आपली जी गणपती बाप्पांची आरती आहे ही संपूर्ण आरती तुम्हाला बाप्पांची म्हणायची आहे. यानंतर आपल्याला म्हणजे आरती वगैरे करून झाली की त्याच्यानंतर हा तुरटीचा जो खडा आहे आणि ते जे लाल कापड आहे त्या कापडासकटच हे बाजूला करा, थोडंसं तिथून उचला. त्यानंतर त्या लाल रंगाच्या कापडाला एक घट्ट गाठ मारा आणि ही जी तुरटीच्या खड्याची ती जी छोटीशी पोटली तयार होईल ही गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला ठेवून द्या. बाप्पांची जी मूर्ती असते ना गणपती बाप्पांची, या गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला ही जी तुरटीची म्हणजे जी पोटली तयार होईल ही ठेवून द्या. संपूर्ण आज संकष्टी चतुर्थीची जी रात्र आहे रात्रभर तुम्हाला ही पोटली गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूलाच ठेवून द्यायची आहे. उद्या सकाळी उठलात, स्वच्छ स्नान अंघोळ वगैरे झाली की त्याच्यानंतर देवपूजा करायची आहे. जी आपली नित्यसेवा असते ही नित्यसेवा करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर या कापडामध्ये बांधलेली जी तुरटी आहे ही पोटली गणपती बाप्पांच्या बाजूला म्हणजे जी आपण ठेवलेली आहे ती उचलायची, तिथून काढून घ्यायची.
ही तुरटीची पोटली तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकतात, तुमच्या मुलांच्या सोबत ठेवू शकतात, तुम्ही तुमच्या पतीच्या सोबत ठेवू शकतात. घरात जो करता किंवा कमावता व्यक्ती असेल तर त्याच्यासोबत तुम्ही ही ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवली तरीही चालेल. मोठा एखादा उद्योग व्यवसाय असेल तुम्ही तिथल्या गल्ल्यामध्ये ठेवली तरीही चालेल. बघा, तुरटी ही अशी गोष्ट आहे जी शास्त्रामध्ये अत्यंत पवित्र आणि अत्यंत उपाय सेवा करण्यासाठी प्रभावी मानली जाते. धन आकर्षित करण्यासाठी असेल, पैसा खेचण्यासाठी असेल, कुठल्याही देवांना प्रसन्न करण्यासाठी असेल, दैवी शक्ती प्राप्त करण्यासाठी असेल, एखादी साधना सिद्ध करायची असेल तर त्याच्यासाठी असेल, तुरटी ही सर्वात जास्त शक्तिशाली मानली जाते. जेव्हा चतुर्थीच्या दिवशी तुरटीवरती शेंदूर, शेंदूर हे गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहे आणि तुरटी जी आहे ही देखील बाप्पांना प्रसन्न करणारी आहे. माता लक्ष्मी असेल, गणपती बाप्पा असतील, हनुमंत असेल, प्रत्येक सेवेमध्ये तुरटी ही आवश्यक वापरली जाते. जेव्हा तुम्ही ही तुरटी बाप्पांच्या समोर ठेवून त्याच्यावरती तुम्ही शेंदूर घालाल त्या क्षणात गणपती बाप्पा प्रसन्न होतील, बाप्पांची कृपा प्राप्त होईल. रात्रभर जेव्हा तुम्ही ही तुरटी गणपती बाप्पांच्या उजव्या साईडला ठेवून जेव्हा दुसऱ्या दिवशी ती तुम्ही स्वतःजवळ किंवा तुमच्या घरातील कर्त्या कमवत्या व्यक्तीजवळ ठेवाल तेव्हा ही तुरटी तुमच्यासाठी सिद्ध होईल. त्यात बाप्पांची ऊर्जा राहील, नेहमी सकारात्मकता राहील, तुमच्या घराकडे तुमच्याकडे नेहमी सकारात्मकता येईल आणि तुमच्यात असणारी नकारात्मकता नष्ट होईल. करता कमावता व्यक्ती जो कष्ट करतो त्याच्या मेहनतीला नशीब साथ देत जाईल आणि धनाची आवक ही नेहमी तुमच्याकडे वाढत जाईल. हा उपाय केल्यानंतर ही तुरटी अभिमंत्रित करून तुम्ही स्वतःच्या जवळ ठेवल्यानंतर अवघ्या 3 ते 4 दिवसांमध्ये अनुभवायला सुरुवात होईल. न येणारा पैसा यायला लागेल, पैसा आकर्षित होईल, कुठून ना कुठून का होईना पण धन जे आहे ते तुमच्याकडे येत जाईल. जिथे काहीच होत नव्हतं, पैशांची खूप चणचण होती, पैसा येतच नव्हता, त्या तिथे तुमच्या ह्या सगळ्या समस्या मिटून जातील आणि तुमच्याकडे आर्थिक प्राप्ती जी आहे ना ती व्हायला सुरुवात होईल. अत्यंत साधा उपाय आहे, अत्यंत सोपा उपाय आहे, खास उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा.